नमस्कार सगळ्यांना. तर परवा दिवशी माझा बड्डे झाला. काल आमचा पूर्ण दिवस बाहेर गेला. आज सकाळपासनं बापरे एवढा त्रास होतोय मला, पूर्ण माझी मान आकडली ही. घरात ह्यांनी सकाळी लवकर गेलेत घरातून, ना पाणी आणून दिलंय मला ना गोळी आणून दिले. म्हणजे गेलं होतं मेडिकलला, मेडिकल बंद होतं. एवढा मी त्रास सहन केलाय बापरे. घरात प्यायला पाणी नाही, थोडंसंच प्यायला पाणी आहे. गोळी मी एका लहान मुलाला आणायला पाठवले होते. उगाच थोडासा किंचित फरक पडलाय, नॉर्मली थोडंसं असं होतंय, जास्त दुखतंय. ह्यांचं काम आहे, सोलापूरला गेलेत. आता एक मिनिट, मी टाईम बघते किती झाला. एक मिनिट, 4 वाजलेत. मी अजून आंघोळ केली नाही. जेवण केले, मी गोळी खाल्ले. घरातलं काम पडलं होतं, काय सुद्धा केलं नाही मी. फक्त 2 घरं झाडून मारलेत, जे स्वयंपाक बनवले, जेवण केले आणि आराम केलाय. आत्ता नॉर्मली माझं कमी झालंय फक्त, म्हणजे अजून नॉर्मल दुखतंयच, त्रास होतोयच मला. कामं पडलेत, आंघोळ करायचे, कपडे धुवायचे, भांडे धुवायचे आहेत. तरी ह्यांनी मला सकाळी त्रास होत होता, स्वयंपाक करू दिला नाही. ह्यांनी म्हणले मी बाहेर काहीतरी नाश्ता करतो, मग तसेच न काय खाता गेलेत त्यांनी. तर आता सोलापूरला गेलेत, तर म्हणले येताना काहीतरी तुझ्यासाठी खायला घेऊन येतो. तर मी ह्यांनी आले की तुम्हाला व्हिडिओ करून दाखवते. सकाळी मी आंघोळ करायचं म्हणून डोक्याला तेल ते लावलं होतं व्यवस्थित, म्हणजे आवरावरी करायला लागले होते, तोपर्यंत माझी मान अवघडली. म्हणजे तसंच डोक्याला तेल वगैरे ते जास्त वेळ राहिले. तर मी आता बघू, थोडासा प्रयत्न करते, भांडे ते धुवायचे, आवरते काम ह्यानी येऊस. काय आहे?
बिर्याणी.
Thank you. या, वाट बघावं लागली तुम्हाला माझ्यासाठी, सॉरी. हा,
अर्धा तास बाहेर उभा राहिलो.
होय होय, अर्धा. आल्या आल्या गाडी लावून पाण्याना गेले ते. तरी लवकर आलो तुम्ही. हा, लवकर आलो तुम्ही. खास जेवायसाठी सोलापूरला गेलता होय?
भजी खायसाठी मंगळवेढला गेलो.
कधी?
आज. आणि भजी खाऊन झाल्यावर सोलापूरला बिर्याणी खायला गेलो.
मोठी माणसं तुम्ही.
आणि तुझ्यासाठी 2 पार्सल बिर्याणी घेऊन आलो.
मी एकच आणा म्हणलं तर मी नको म्हणून सांगितलं होतं मला. सकाळी गवारीची भाजी भाकरी केलेली आहे म्हणून.
तरी पण मी मला म्हणलं आता असं चला, लई दिवसातनं आईनाला कधी म्हणजे खाऊन किती जमाना झाला, म्हणून म्हणलं आवडलं तर.
दुखते मन माझी. किती दिवसभर मी त्रास सहन केलाय माहिती आहे का?
मी पण खूप त्रास सहन केला.
हो का, भांडे एवढे धुतलेत, कपडे बादली भरून धुतले.
मी तर खूप त्रास सहन केला आज.
कशाचा?
मानसिक त्रास झालाय मला खूप.
काय म्हणा की.
काय झालं माहिती आहे का? बाबा डबा घेऊन बसला होता माझ्या.
कसला डबा?
जेवणाचा.
का बरं जेवण
दोन शाकाहारी माणसं होती त्यात. वेगळा डबा घेतला बाबाने.
आताच कपडे बादलीवर धुतले ती.
राहू दे आता, माझं दिसत नसेल तर राहू दे मग.
सायंकाळच्या 6 वाजून 10 मिनिटं झालेले आणि अनुन कपडे आत्ता धुतलेत सकाळची.
का धुतले ते पण सांगा ना.
म्हणजे आंघोळ केली, आंघोळ पण आत्ताच केली आणि कपडे पण आत्ताच धुतलेत आणि आता वाळायला आहेत. कधी वाळायला टाकलेत आता, म्हणजे टाकायला आले. तर मला सांगा, कपडे वाळतील का? होय अनु, कपडे वाळतील का? तू आता झाडाला
आई ग.
मान दुखायला लागली तिनं, केस स्टाईलमध्ये असे वर करायला गेली, मान दुखली तिची, आहे का नाही?
इथला जे आपण अर्धा कच्चा ठेवायसाठी म्हणजे पिकासाठी ठेवला होता ना, ते सगळंच तोडलेलं आहे.
खाली खाली पडलाय खराब, वर पण आहेत. हो इथं एक आहे, हो इथं पिकलेलं आहेत तीन. काय म्हणणं आहे मग तुझं?
कपडे बघता ना आता किती होते. काल आम्ही पावसात भिजून आलेली, डबल डबल कपडे पडले.
काय करायचं?
आज पण अजून साहेबांना कपडे घाण करून आले.
ते डबा घेऊन मागं बसलो होतं आणि त्या डब्यातलं म्हणजे ऑइल काय म्हणाय त्याला, तेल आलं बाहेर त्या ह्याच्यात भाजीतलं आणि ते कपड्याला लागलं. त्यात माझा काय रोल नाही त्यामध्ये.
परवाचे कपडे आपण बाहेर गेलतो तेव्हा पंढरपूरला, तेव्हाची पांढरी कपडे अजून कालची वाळली नाही ती. अजून आजची एक ड्रेस आहे.
आणि आज तू कहर केलाय. आज किती वाजता तू कपडे वाळायला टाकले?
मला किती त्रास सहन केलाय माझं मला माहिती.
मान दुखायला लागली मुळे बहुतेक. ए मी इकडे आलो, तू इकडे तक तक तक.
थांबा की 2 मिनिट, 2
अरे काय लावलाय खेळ.
2 मिनिटं, 2 मिनिटं. ही साडी व्यवस्थित कसं दिलं? ओके, इग्नोर करा मी कशी तर दिसत असेल. काय काय केलं आज बाहेर जाऊन?
काय नाही, ते बोलू आपण चर्चा करू.
तुम्हाला तुम्ही जाताना मला म्हणला मी मंगळवेढा जाणार आहे म्हणून. मग गावाकडे काय केलं तुम्ही?
मंगळला जायला राहू दे, काय तर विषय झाला असेल.
अहो, पण तुम्हाला मी ते सामान द्यायचं होतं ना तुमच्या थोडं.
डोक्यात काय जाऊ दे, चुकून झालं, आता काय करणार अचानक ठरल्यावर.
घरात ना काय म्हणलं तुम्ही मला? रस्ता बाद आहे.
रस्ता बाद आहे की मग मधनं जायला.
मग कुठून गेला तुम्ही?
मग नाही इलाज, आता काय करते? करू का पण?